नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आम्ही आलो आहोत कोंढवा रोड पुणे कात्रज येथे भव्य अशा मंगळगौरी स्पर्धेसाठी. पाऊस लागल्यामुळे आम्हाला यायला कार्यक्रमासाठी थोडा उशीर झाला, पण ठीक आहे, आम्हाला सर्वात शेवटी जागा भेटली.
एवढी छान अभिनेत्री आपल्यासोबत आहे. आता तुम्ही जरा लेट केलं, जरा लेट केलं, काय आमच्या नाचल्या माहिती का सगळ्या? ऐका होता ना, हा ऐकू गेलं बरं का. नऊवारी पण आणि पाटलांचा गाळा पण.
नाही, मला ज्यावेळेला आम्ही आतमध्ये रूम मध्ये होतो त्यावेळेला गाण्यांचा आवाज येत होता आणि मी विचारलं पण की सुरू झालंय का, तर नाही म्हणे नाचतायत. म्हटलं शिट, मला बघायला नाही मिळणार आहे कोण कसं नाचतंय ते.
ती रिहर्सल होती, आता नाचू जरा.
सेम आमचं देखील असंच झालं. आम्ही बाहेर होतो तेव्हा गाण्यांचा आवाज येत होता आणि आम्हाला वाटलं कार्यक्रम सुरू झाला.
दादा म्युझिक प्लीज. तर वन टू थ्री फोर जरा मस्त चला. बापरे म्हणजे त्यांनाही आता बापरे करायचं. चला वन टू थ्री स्टार्ट. हा हॉल अगदी खचाखच भरलेला असतो.
खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे, पण हा लागत कार्यक्रम असल्यामुळे माझ्या मनात अशी धाकधूक धाकधूक होते की आता पुढे काय होईल.
ही त्या कामाची आणि प्रेमाची पावती आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
पहिल्यांदा एवढ्या मोठ्या स्टेजवर जायचं आहे.
त्यांच्या खांद्याला खांदा लावून मनीषाताई, जेव्हा एक स्त्री पाळण्याची
आणि आम्ही काही थोडीफार आमची बाकीची राहिलेली तयारी करत आहोत.
आमच्या ग्रुपची आणखी मेकअपची तयारी चालू आहे.
मंगळागौरचे बरेच परफॉर्मन्स झालेले आहेत. शक्यतो आता आमचाच नंबर असेल असं वाटतंय.
मगाशी ते त्रिशूळ बिशूळ सगळे तयार झालेले आहेत ना, ते आमच्या अंगावरती येतील. हॅलो, माझं नाव भाग्यश्री माने आहे. मी ऑस्ट्रेलिया
सांगायचं तरी.
All the best. खूप छान दिसताय सगळ्याजणी आणि तोड दे फाड दे, कारण कॉम्पिटिशन वाढलेली आहे. Yes, all the best to you all. Thank you. दादा म्युझिक प्लीज.
Competition खरंच खूप वाढलेलं होतं आणि भरपूर स्पर्धा इथे झालेल्या होत्या. आता हा आमचा शेवटचा परफॉर्मन्स आहे असं वाटत होतं. हा माझा पहिला परफॉर्मन्स असल्यामुळे धडधड धडधड वाढली होती माझी. आणि आता बघूया नंबरची वाट, कोणाचा ना पहिला नंबर येतो ते.
थांबा थांबा थांबा, थांबलेलेच आहे. अं, सगळ्यांनी फक्त डावीकडे थांबा, ग्रुप फोटो काढायचा आहे. आणि आजच्या चला मंगळागौर खेळायला या स्पर्धेमध्ये अव्वल बाजी मारलेली आहे नक्षत्र. एकदा जोरदार टाळ्या नक्षत्र ग्रुपसाठी. चला, come on. आणि फ्रेम लक्ष्मी ज्वेलर्स कडून या ग्रुपला दिली जाते. या काय लीडर आपल्या उभ्या आहेत ना. एकदा जोरदार टाळ्या. कॅश प्राईज अकरा हजार आणि एक सुंदरशी फ्रेम लक्ष्मी ज्वेलर्स कडून मिळते ग्रुप लीडरला. अकरा हजार तुम्हा सगळ्यांना आहे. एक मिनिट, एक मिनिट दादा, एकच मिनिट, भाऊ राहिले आमचे. आणि अजून एक दादा, आता तरी वरती ये बाबा, पहिला नंबर आला. ये ये आता वरती ये. मगाचपासून सांगून सांगून ये सर, ये वरती. थोडं थोडं सरकवेल आपण, ये. मग काय, हा आता फोटो काढा.
आभारी आहे.
मिळालं नव्हतं आतापर्यंत, त्या एकेका ग्रुपला मी आता आमंत्रित करते.